नमस्कार मंडळी, आज आपण एक भाजीचा प्रकार बनवणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ती भाजी माहिती आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर कच्च्या फणसाची भाजी आपण बनवणार आहोत. कोकणामध्ये खूप जास्त बनवली जाते ही आणि खूप आवडीने खाल्ली जाते. कोवळा फणस असतो त्यापासून तो पूर्ण पिकेपर्यंत प्रत्येक स्टेजची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आज मी एकदम जो कोवळा फणस असतो ज्याच्यामध्ये बी तर तयार झालेली असते पण ती खूप कोवळी असते, अशा फणसाची भाजी बनवणार आहे. तर फणस कापताना कधीही हाताला आणि चाकूला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, कारण आतमध्ये बराच चीक असतो. तर बघा, मी सर्वात आधी जो देठाकडचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती असं पांढरं पांढरं स्पॉट असे आलेले आहेत, तोच डिंक असतो. तर तो डिंक आपल्या हाताला लागू नये म्हणून आपल्याला व्यवस्थित हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी छोट्या छोट्या पीसमध्ये आपल्याला त्याला कापून घ्यायचं आहे. तर मी सेंटरमधून त्याला कट केलं आहे आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, मधला जो भाग आहे तो काढायचा आहे आणि साला आहेत ती काढून घ्यायची आहेत आणि मधला भाग आहे त्याची आपण भाजी बनवणार आहोत. तर मधी जो सेंटरचा जो भाग असतो, जो आपल्याला फणस पिकल्यानंतरही आपण गरे काढून झाल्यानंतर उरतो, तो भाजीमध्ये आपल्याला वापरायचा नसतो, कारण तो खूप कचकचीत लागतो, म्हणून तो काढून घ्यायचा. आणि वरचे जे साल आहेत तीही व्यवस्थित आपल्याला ते काटे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि मधला भाग जो मिळतो त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये वरून थोडंसं तेल घातलेलं आहे, कारण आपण बटाटा जसा चिरून पाण्यामध्ये ठेवतो तशाच ह्या फोडी आहेत त्या पाण्यामध्ये चिरून ठेवायच्या आहेत, नाही तर त्या खूप काळ्या पडतात. आणि त्याचा जो डिंक आहे तो बऱ्यापैकी निघून जावा, उतरावा पाण्यामध्ये, यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं असतं. म्हणजे आपण जेव्हा ह्या उकडतो तेव्हा बऱ्यापैकी अशा सुटसुटीत उकडल्या जातात. ते अशा प्रकारे मी सगळ्या फोडी फणसाच्या करून घेतलेल्या आहेत. तर व्यवस्थित अशा त्या फोडी करून घ्यायच्या आणि त्याच्याचबरोबर आपण काही कडधान्य घालणार आहोत. तर मी जे काळे वाटाणे येतात ते आणि शेंगदाणे भिजत ठेवले होते 5 ते 6 तास आणि ते कुकरमध्ये सेपरेटली उकडून घेतलेत, कारण त्याच्यासोबत जर आपण ह्याला उकडलं तर हे जास्त शिजलं जातं. कोवळा असतो त्यामुळे बऱ्यापैकी पटकन शिजतो, म्हणून मी कुकरमध्ये न उकडता त्याला असं बाहेर पॅनमध्ये उकडून घेते. तर त्याच्यामध्ये पुन्हा मी चमचाभर तेल घालून चमचाभर हळद घातलेली आहे आणि आता आपल्याला याला मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे झाकण ठेवून. एक 15 मिनिटामध्ये मस्त शिजलं जातं. तर मी चाकू इन्सर्ट करून दाखवते, बघा इझिली तो असा घुसला आहे आतमध्ये, म्हणजे आपल्या फोडी आहेत त्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. तर आता गॅस बंद करून आपल्याला यांना व्यवस्थित निथळवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जी भाजी बनवणार आहोत ती अशी सुकी सुकी भाजी असते, त्यामुळे त्यातलं सगळं पाणी निघून जाण्यासाठी मी त्यांना निथळत ठेवलं आहे आणि त्या गारही होतील, म्हणजे आपण जेव्हा त्यांना किसणार तेव्हा आपल्याला हाताला भाजणार नाही. तर मस्त अशा फोडी गार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला त्याला किसून घ्यायचं आहे. तर जो असा वरचा रेषा रेषासारखा भाग दिसतोय तो पटकन असा किसला जातो, पण जो खालचा जो भाग तुम्हाला दाखवते तो असा घट्ट असतो, त्यामुळे किसायचा म्हणजे वरच्या रेषा आहेत त्या ऑटोमॅटिकली अशा वेगळ्या होतात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर ही एक पद्धत आहे ही भाजी अशी किसण्यासाठी म्हणजे सुट्टी करून घेण्यासाठी. आणि अजून एक सोपी पद्धत म्हणजे ह्या शिजलेल्या असतात फोडी, वरून थोड्याशा कुठल्याही खलबत्त्याने किंवा दगडाने तर मस्त अशा स्मॅश होतात. तर अशा प्रकारे आपल्याला ही सगळी भाजी सुट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे फोडणीमध्ये ह्याचा गट्टू राहत नाही, व्यवस्थित अशी सुटसुटीत भाजी तयार होते. आणि मी मगाशी सांगितले होते तसे हे शेंगदाणे आणि काळे वाटाणे मी उकडून घेतलेले आहेत. या भाजीमध्ये कडधान्य खूप छान लागतात, नक्की घाला. तुम्हाला आवडत असतील ती कडधान्य घातली तरी चालतात, काही कंपल्शन नाही हीच घातली पाहिजे तसं. तर एका पॅनमध्ये मी 2 चमचेसारखं तेल घेतले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आणि मग जिरं टाकायचं. आणि हिंगाचं प्रमाण थोडं जास्त असतं ह्या भाजीमध्ये, त्याने खूप छान फ्लेवर येतो. आणि भरपूर सारा लसूण आहे तो असा कुटून घ्यायचा आणि कढीपत्त्याची पानं, हीच फोडणी असते याला. याच्यामध्ये आपण कांदा वापरत नाही, बिना कांद्याची फोडणी असते, पण खूप छान भाजी तयार होते. नक्की एकदा ट्राय करा. फोडणी मात्र एकदम अशी झणझणीत बसली पाहिजे. तर मी जी लसूण आहे ती चांगली परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच हळद आणि तिखट, लाल तिखट घातलेलं आहे, जे मिक्स केलेलं नसतं ते, म्हणजे नुसती मिरची पावडर असते ती. याच्याऐवजी तुम्ही मिरचीची पेस्ट करून घातलात तरी चालेल. तर ही सगळी फोडणी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जी ठेचून घेतलेली भाजी होती ती याच्यामध्ये घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ह्या स्टेजला मात्र गॅस एकदम बारीक ठेवायचा, नाही तर फोडणी आहे ती खालून करपू शकते. तर व्यवस्थित सगळी फोडणी भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त केलात तरी चालतं. मी 0.75 चमचे मीठ येथे घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या भाजीला मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. ह्या भाजीला मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे हलक्या हाताने मिक्स करत राहायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये कडधान्य घातलेली आहेत. कडधान्य उकडताना मी त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे आता इथे परत मीठ घालायची गरज नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. भांडं खूप लहान होत होतं मला ह्या भाजीसाठी पॅन, म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केले, कारण याला परतून परतून शेकायला वेळ लागतो. व्यवस्थित ते सगळे मसाले मिक्स व्हायला हवेत म्हणून भांडं थोडं मोठं पाहिजे, म्हणून मी ती भाजी सगळी ह्या मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केले. तर तुम्ही बघू शकता की ती व्यवस्थित अशी सुट्टी सुट्टी आपली भाजी तयार झालेली आहे. तर वरून मस्तपैकी असं कोथिंबिरीने गार्निश करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. खूप अप्रतिम लागते खायला. कच्च्या फणसाची भाजी जरी असली तरी एवढी मस्त लागते की कोकणामध्ये ही भाजी नुसती खाल्ली जाते. तुम्ही नक्की एकदा ही ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटू. Bye bye.